सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
सार्वजनिक वाचनालय nashikतर्फे कालिदास दिनानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन शनिवार दिनांक 6 जुलै रोजी संध्याकाळी 6 वाजता परशुराम साईखेडकर नाट्यमंदिर, शालिमार, nashik येथे करण्यात आल्याची माहिती सार्वजनिक वाचनालय nashik कार्यकारी मंडळाने दिली आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमांतर्गत दीपक मंडळ nashikतर्फे शुभांगी पाठक लिखित दिग्दर्शित the path या मूकनाट्याचे सादरीकरण करण्यात येणार आहे. शब्दाविना संवादू या नाट्यकला प्रकारावर आधारित या मूकनाट्याचे सूत्रधार म्हणून स्वरूप बागुल हे काम पाहत असून या मूकनाट्यात केतकी कुलकर्णी, ईशान घोलप, सृष्टी शिरवाडकर, गणेश शिंदे, स्वरूप बागुल, प्रिया सुरते, जयदीप पवार, जय शुक्ल, ज्ञानेश्वर भोसले, अमोल जोंधळे, भारवी बक्षी, रुचा गायधनी, अवनी शिंदे, प्रथमेश पाडवी, ओम जाधव, अभिषेक गायकवाड, शिवानी शिंगणे, शिवानी वैद्य, प्रथमेश बोरसे, श्रीराम वाघमारे इत्यादींच्या भूमिका आहेत. तर कुंतक गायधनी नेपथ्य, तेजस बिल्दीकर संगीत, चैतन्य गायधनी प्रकाश योजना, प्रिया सुरते रंगभूषा, प्रिया पाठक, भक्ती पाठक वेशभूषा यांनी तांत्रिक बाजू सांभाळली आहे. वाट चुकलेल्यांना तसेच वाट हुडकणाऱ्यांना गरज असते ती योग्य मार्ग दाखविण्याची. योग्य मार्गदर्शक आणि योग्य मार्गदर्शन मिळालं की मार्ग यशोशिखराकडे घेऊन जातो, हेच या मूकनाट्यातून मांडण्यात आलंय. सांस्कृतिक कार्यक्रमात उत्तर मेघदूत आधारित निकिता कुलकर्णी, मुळे व शिवानी जोशी यांचे भरतनाट्य नृत्य तसेच कालिदासांच्या संस्कृत नाटकातील नाट्यपदांचे गायन आनंद अत्रे आणि कलाकार करणार आहेत. प्राध्यापक अतुल शास्त्री तरटे, श्रीराम संस्कृत विद्यालय हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. तरी अधिकाधिक संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. जागर जनस्थानसाठी विजय डोईफोडे, nashik.